नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. अनिल देशमुखांना भेटणाऱ्या समित कदमला वाय दर्जाची सुरक्षा कोणी दिली? देवेंद्र फडणवीसांनी आणखी कोणाकोणाला सुरक्षा दिली, हे खोदून काढू: संजय राऊत यांचं वक्तव्य. UPSC नंतर आता MPSC मधील दिव्यांग कोटा रडारवर, नऊ अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रावर संशय, तहसीलदार, गटविकास ते उपजिल्हाधिकाऱ्यांचाही समावेश. मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉ. स्नेहलता देशमुख यांचं दीर्घ आजारानं निधन. पुण्यातील पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी कमरेइतक्या पाण्यात उभे राहून प्रयत्न करणाऱ्या संदीप खलाटे यांना शाबासकी देण्याऐवजी त्यांचे निलंबन करण्यात आले आहे. पर्यावरणाचा समतोल राखणं ही काळाची गरज आहे. यात वाघांची भूमिका फार मोठी आणि महत्त्वाची आहे. एकोणतीस जुलैला हा आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन साजरा केला जातो.